नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये आणि आज आपण या चौथीच्या मुलांचा परीक्षेची तयारी करणार आहोत की यांनी कशा पद्धतीनं तयारी केलेली आहे. तर रणवी आणि आरोही, या तुमचं या लाईव्ह सेशनमध्ये स्वागत. मन सोक्तपणे हसत खेळत उत्तर द्यायचं. चुकलं तरी तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही. तुम्ही विद्यार्थी आहात, विद्यार्थ्याचं चुकणारच आहे किंवा बरोबर येणार आहे, बरोबर ना? चला, पहिला प्रश्न का ते लिहा. नंबर 1, घरी आणणार. बोला.
संगणक.
Very good. चला, घरी बसून जग बघणार.
जग बघणार.
अरे, तू फक्त मोबाईल बघतो, मला माहिती आहे. हा, घरी बसून मोबाईल बघतो, जग कुठं बघतोय तू? मोबाईल बघतो. चला, अचूक करणार.
गणित.
वाव. झटपट करणार.
व्यवहार.
व्यवहार. शांत बसा. सुबक सुंदर.
चित्र काढणार.
Very good. संगणकाद्वारे.
संवाद साधणार.
संवाद Very good.
साधणार.
कोण ते लिहा. पिसारा असणारा.
मोर.
Very good. गाण्यात दंग.
कोकिळ.
वाव. खूप भित्रा.
ससा.
ससा. शूरपणासाठी प्रसिद्ध.
वाघोबा.
कोण?
वाघोबा.
वाव. तुझ्याकडे बघून मला तसंच वाटतंय म्हणून रे. बरोबर आहे का नाही?
हो.
तुला वाघोबा आवडतो का? हा, खरं सांग.
हा.
म्हण मग, मला वाघोबा आवडतो, सांग. अरे, लाजू नको रे बाबा, लाजतो कशाला एवढं? मनात विचाराचा गुंता.
माणूस.
माणूस. माणसाच्या मनात नेहमी विचारच असतात. कोणाच्या मनात काय विचार असतील सांगायची गरज नाही. जे माझ्या मनात आहे ते याच्या मनात नाही, जे याच्या मनात आहे ते हिच्या मनात नाही, जे हिच्या मनात आहे ते हिच्या पण मनात नाही. बरोबर? ए बाबा, त्यांना नको दाखवू. त्यांच्या मनात काय काय असेल तर मला प्रॉब्लेम. जाऊ द्या. जगण्याची कला अवगत कोणाला?
पक्षी पक्षी.
वा वा वा. एका वाक्यात उत्तरे द्या. झुकी कोठे राहत होती?
झुकी शेतातील झोपडीत राहत होती.
ओके ओके. चला, पशु पक्ष्यांना कोणती कला अवगत असते?
पशु पक्ष्यांना जगण्याची कला अवगत असते.
Very good. माणसाच्या मनात कशाचा गुंता असतो?
माणसांच्या मनात विचारांचा गुंता असतो.
तेजसला कोणती भाजी आवडत नव्हती?
तेजसला कारल्याची भाजी आवडत नव्हती.
कवी घरी काय आणणार आहे?
कवी घरी संगणक आणणार आहे.
बारे, काय खतरनाक अभ्यास आहे राव. प्रवासी काय खात होतो? काय खात होते रे प्रवासी?
प्रवासी शेंगा संत्री खात होते.
वाव. लांडगा कोणावर झडप घालणार होता?
लांडगा कोकरावर झडप घालणार होता.
वाव. सुहासच्या वाचनाचे नाव, सुहासच्या वाचनालयाचे नाव काय होतं रे? बोला.
सुहासच्या वाचनाचे नाव आपलं वाचनालय नाव होतं.
ओके, चला उपयोग सांगा मला भाज्याचा. तुम्ही भाज्या खातो आपण?
हो.
ओके, चालेल, सांग पहिले बटाटा.
वजन वाढण्यासाठी.
शाबास, मी दिसतोच मी तुझ्याकडे बघून. कळलं? लाजू नको, तू लय लाजतोय कशाला, मुलीसारखा नुसतं लाजत बसतो, कवा काही पण विचार. शांत बसा, वाजू नको. टोमॅटो.
सूप व सॉस बनवण्यासाठी.
व्हेरी गुड. चल सांग रे, मुळा, गाजर.
मुळा गाजरमुळे डोळ्यांना ताकद मिळते.
व्हेरी गुड. मेथी, चुका, माठ.
पोषक घटक मिळतात.
वा वा, काय खतरनाक अभ्यास आहे. कवितेच्या ओळी पूर्ण करा. चिमणी हसवतो कशाला, तू चिमणी सारखी दिसतेस.
म्हणत
चल म्हण, सांग पटापट, पुढं बोल, सगळं म्हण.
म्हणत नाही. म्हणत नाही मोरासारखा पिसारा, गाय काळजी करत नाही, मिळेल का मला चारा.
गाय कोणती काळजी करत नाही?
मिळेल का मला चारा.
वाव, गाय काय करते? दूध देते.
हो.
गाय काय देते रे?
दूध.
गायचं दूध पिला का? कधी पिलाय? आवडत नाही?
नाही.
गोमाता आहे आपली ती. पशु पक्ष्यांना कोणता प्रश्न पडत नाही, बरोबर? चला, गाय.
मिळेल का मला चारा.
Very good. गायला प्रश्न कधी पडत नाही की मला चारा मिळेल का, बरोबर आहे का नाही? ती जगते, पण आपल्याला लय टेन्शन असतं, संध्याकाळी जेवण मिळेल का, शाळेत गेलं की मार भेटेल का, लय टेन्शन असतं. सोमला तर लय टेन्शन असतं. मला फोन करते ते रात्री 10 वाजता, 11 वाजता, सर म्हणते मला लय टेन्शन आहे आणि ते माझं पाठ झालं नाही, आता उद्या काय करू? मी म्हणलं जाऊ दे, जे करायचं ते कर, नंतर बघू पुढचं पुढं, बरोबर आहे? चला पुढं, ससा,
मीच का भित्रा.
बैल.
मीच का राबू.
Okay, very good. चला आता मला सांगा, मी इंग्रजी शब्द सांगणार, तुम्ही मराठी सांगायचं. कॉम्प्युटर, पटापट.
संगणक.
वर्ल्ड, ओके.
जग.
ऑरेंज, जोरात बोलायचं.
संत्री.
study, राईस, कॅरॉट,
अभ्यास. भात. गाजर.
मार्केट.
मंडई.
Very good. लपलेले शब्द शोधता येतात तुम्हाला?
हो.
आडवे तिडवे. ओके, छान, व्हेरी गुड, नाईस, कडक. तर अशा पद्धतीनं जर का अभ्यास केला तर खऱ्या अर्थानं कितीही ढ मुलगा असू द्या आणि कसंही पोरगा असू द्या, त्याला जर स्टेज निर्माण करून दिलं, त्याच्या मनात काय आहे, बरोबर का नाही? रणवीर दीदी, आपण कसं शिकवतो सांग बरं जरा सगळ्यांना.
खूप चांगले शिकवतात सर आम्हाला. मॅथ्स तर खूप चांगले शिकवतात.
खरं सांगते ना, तुझ्या मनातलं सांगते ना?
होय सर.
खरं सांग, नाही तर समोरच्यांना वाटतं की बाबा सर उगाच पोरांना बोलायला लावतात, मग पोरं बोलतात.
हा.
असं काय करतो का आपण कधी?
नाही.
मी काय बोलतो की तुमच्या मनातलं सांगा.
सांगा.
काय वाईट असेल तर वाईट सांगा, चांगलं असेल तर चांगलं सांगा. सांग रे बाळा, तुझ्या मनात काय? काय अरे वा, तुला आपल्या क्लासमध्ये कसं शिकवतात असं तुझ्या मनात काय आहे असं विचारतो रे. तू असं लाजू नको. हा, सांग.
खूप चांगलं शिकवतात.
अजून एवढंच आहे का रे तुझ्या मनात?
नाही.
तू तर मला त्या दिवशी म्हणला होता की माझ्या मनात लय काय काय आहे. हसू नको. बरोबर का? बरं, कसं शिकवतात सांग.
खूप चांगलं शिकवतात.
हा, बरोबर. तू अभ्यास करतो? तुझं मन लागतं का? हा, तुला तुझं मन लागतं?
खूप भारी मन लागतं.
अरे वा वा वा, असंच मन लागू द्यावा, बरोबर. आणि सगळ्यांना मी चांगलं शिकवणार याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. हसत खेळत शिकवणार, चांगला अभ्यास घेणार आणि याचं फलित आज बघतोय आपण, बरोबर. Good luck, very good. उद्याचा तुमचा पेपर छान जाणार, पूर्ण गॅरंटी देतो. Thanks.